महिलांचे आयुष्य चूल आणि मूल इथेपर्यंतच मर्यादित होतं. त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून हा कार्यक्रम ठेवला आहे. सारिका पाटील आणि सुभाष पाटील यांनी हा कार्यक्रम ठेवून खूपच छान केला आहे. तरी सर्व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवून त्यांच्या या चांगल्या प्रयत्नांना साथ द्यावी.
मोठ्या संख्येने यायला लागतंय.
राधानगरी तालुक्यातील येळवडे येथील सामाजिक कार्यकर्ते सुभाष पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य सारिका पाटील यांच्या वतीनं राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघ मर्यादित महिलांसाठी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी तीस हजारांहून अधिक किमतीची बक्षिसे आहेत. या स्पर्धेमध्ये विशेष कौशल्य दाखवणाऱ्या स्पर्धकांना वैयक्तिक बक्षीस देखील मिळणार आहे. विशेष म्हणजे स्पर्धेत सहभागासाठी विनामूल्य प्रवेश असून प्रत्येक सहभागी स्पर्धकास आकर्षक भेट देखील मिळणार आहे. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राशिवडे येळवडे मेन रोडवरील अक्षय मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी ही स्पर्धा होणार असून ताराराणी महिला फेडरेशनच्या प्रमुख विजयालक्ष्मी आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, जिल्हा परिषद सदस्या रोहिणी आबिटकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. महिलांमधील कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या हेतूने आयोजित केलेल्या या झिम्मा फुगडी स्पर्धेत जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजक सुभाष पाटील आणि सारिका पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सारिका सुभाष पाटील, राहणार येळवडे. आम्ही राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील महिलांच्यासाठी झिम्मा फुगडीचा कार्यक्रम एकोणतीस तारखेला अक्षय हॉलमध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची नोंदणी विनामूल्य आहे आणि या या झिम्मा फुगडीच्या कार्यक्रमात प्रत्येक संघाला आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच पस्तीस हजारहून अधिक बक्षिसे देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला सौ विजयालक्ष्मी आबिटकर वहिनी तसेच रोहिणी आबिटकर वहिनी उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आम्ही ही जी मराठमोळी परंपरा जपण्याचा प्रयत्न केला आहे, महिलांनी सहभाग घेऊन आम्हाला साथ द्यावी. चला संस्कृती जपूया आणि वारसा पुढे नेऊया. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेला उपसरपंच रुपाली सारंग, सविता पाटील, सुजाता पाटील, श्रुती पाटील, माधुरी पाटील, पांडुरंग कांचनकर, कृष्णात सारंग, किशोर पाटील, शहाजी पाटील, मानसिंग पाटील, सुमित पाटील आणि अंकुश पाटील यांच्यासोबत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.